आपल्या सर्वांचे लाडके भाऊ सन्माननीय राज्यमंत्री सुहास अण्णा कांदे साहेब यांच्या ठिकाणी आगमन झालेले माझ्या सर्व भगिनींना विनंती आहे, आपण टाळ्यांच्या गजरामध्ये अण्णा साहेबांचं स्वागत करूया. एकात्मिक बाल विकास प्रकल्प नांदगाव मालेगाव यांच्या वतीने अण्णा साहेबांच्या ठिकाणी सत्कार संपन्न होत आहे. मी पारखे साहेबांना व त्यांच्या टीमला विनंती करतो, कृपया आपण आमदार साहेबांचा सत्कार करावा. अण्णा साहेबांच्या माध्यमातून पारखे साहेबांनी सांगितलं की नांदगाव विधानसभा मतदारसंघामध्ये एकही अंगणवाडी अपवादात्मक परिस्थितीमध्ये अशी नसेल का ज्या ठिकाणी सेविका आणि मदतनीस अशी कुठलीही जागा आपल्याकडे शिल्लक नाही राहिलेली नाही. आणि ज्या काय राहिलेल्या जागा होत्या त्याच्या ऑर्डर्स या ठिकाणी आज सन्माननीय अण्णा साहेबांच्या हातून आपण प्रदान करणार आहोत. तरी मी विनंती करतो, पूजा सचिन थेटे, कृपया आपण आपला जॉईंट ऑर्डर घेऊन जायचे आहे. साहेब वाघमोडे, रुपाली दत्तू बोरकुट.
छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर तसेच या देशातील सर्व अशा थोर महापुरुषांना मी नतमस्तक होऊन अभिवादन करतो. आजच्या भाऊबीज सोहळा म्हणा किंवा भावाच्या बायकोकडनं वहिन्यांना नंदेला नंदाई सोहळा म्हणा, या सोहळ्याच्या निमित्ताने खरं तर प्रत्येकाचं नाव घेणं उचित आहे, परंतु वेळ अभावी मी येताना प्रत्येक माझ्या भगिनीकडे बघितलं, प्रत्येकीचा जेवायचा टाइम होऊन एक तास जास्त झालेला आहे. त्याच्यामुळे व्यासपीठावर असलेल्या माझी बायको सोडून सगळ्या भगिनी विद्याताई बरोबर आहे ना? तसेच समोर बसलेल्या सगळ्या माझ्या भगिनी, आज राजाभाऊ सारखे अंगणवाडी सेविका अंगणवाडी सेविका म्हणत होते. राजाभाऊ इथून पुढे नोट डाऊन करून घ्या, अंगणवाडी शिक्षिका बना. आणि आपण इथून पुढे महाराष्ट्र शासनाच्या दरबारी सुद्धा सांगू की अंगणवाडी सेविका नाहीये त्या, ह्या सेवा नाही करत, तर बाळ जन्माला आल्यानंतर त्या बाळावर, त्याच्या हृदयावर, त्याच्या मनावर, त्याच्या मेंदूवर जे चांगले सुसंस्कार घालतात, म्हणजे मला तर असं म्हणायचंय या ठिकाणी माझ्या मदतनीस जरी बहिणी असतील त्यांना पण, आणि मी अभिमानाने सांगतो की आई जन्माला घालते, आई जन्माला घातल्यानंतर त्या बाळाला जर मनापासून कोणाकडे सोडत असेल तर अंगणवाडी शिक्षिकेकडे सोडते, आणि त्या बाळाची दुसरी आई कोणी असेल तर ती अंगणवाडी शिक्षिका आणि मदतनीस असं म्हटलं तर काही वावगं ठरत. कारण कधी कधी वेळेअभावी शी असेल, सू असेल, त्याचं जेवण असेल, त्याचं खावण असेल, त्याच्या अन्य काही त्याला आमची जेव्हा आई किंवा ती गृहिणी त्या अंगणवाडी सेविकामध्ये सोडते अंगणवाडीमध्ये, त्यावेळेस सांगते बरं का, तेवढं लक्ष ठेवा बरं का, त्याला हा त्रास होतो बरं का, त्याला हे लागतं बरं का, त्याने हे मागितलं का हे द्या बरं का. म्हणजे हजारो बाळांची जर दुसरी आई कोणी होत असेल आणि आई इतका जर कोणी जीव लावत असेल आई इतकाच, तर ती अंगणवाडी शिक्षिका लावते असं म्हटलं तर काही अवघड नाही. आणि ह्या अंगणवाडी शिक्षिकांचं आणि मदतनीसांचं भाऊ म्हणून आणि अंजुमला वहिनी म्हणून काम करायचं जे भाग्य मिळालं, खरं तर आजही मी सांगतो की आमच्या इतकं मोठं भाग्यवान कोणीच नाही. एका हाक्याच्या अंतरावर या महाराष्ट्रामध्ये मी एकटाच भाऊ असेल की एक आवाज दिला आणि एवढ्या बहिणी हजर झाल्या. भाग्यवान समजतो मी मला मला स्वतःला आणि अंजुमला सुद्धा भाग्यवान समजतो आणि व्यासपीठावर बसलेल्या माझ्या सगळ्या बहिणींना सुद्धा भाग्यवान समजतो की एक आवाज दिल्यानंतर ह्या माझ्या भगिनी हजर झाल्या. राज्य शासनाकडनं मला वाटतं दोन हजार रुपये जाहीर सुद्धा झाले, ते मिळतील सुद्धा. आपल्याकडे मदतनीस असेल, अंगणवाडी शिक्षिका असेल, जिथं जिथं जागा खाली असेल मी अधिकाऱ्यांना विनंती करतो की त्या जागा आपण सगळ्या भरून घ्या, अशी या ठिकाणी मी विनंती करतो.
या दिवाळीच्या निमित्तानं आपल्याला एक शब्द देतो, फक्त अंगणवाडी शिक्षिका म्हणून नाही तर सामाजिक असेल, कौटुंबिक असेल, शैक्षणिक असेल, मुलाबाळांच्या नोकऱ्या असेल, दवाखाने असतील, आपल्या पुरीला नीट नांदवीत नसेल तरी सुद्धा हा तुमचा भाऊ तुमच्या बरोबर आहे. या भावाच्या प्रत्येक तुमच्या सुखदुःखामध्ये हा भाऊ तुमचा जातीने हजर आहे आणि तो प्रत्येक वेळेस आपल्या बरोबर आहे. अशी ग्वाही धरूनच आपण जीवन जगा. आपल्याला परमेश्वर कधी दुःख देऊ नये, आपल्याला कधी वाईट वेळ येऊ नये, आपल्या मुलाबाळांवर कधी वाईट वेळ येऊ नये, परंतु निसर्ग कोणाला सोडत नाही. कधी काही वाईट वेळ आली तर तुमची वहिनी अंजुम आणि हा तुमचा भाऊ आणि ही शिवसेनेच्या पदाधिकारी रागिनी या सगळ्या या आपल्या बरोबर आहे, याची आपण सगळ्यांनी ग्वाही धरा. तसेच मला सांगायला अभिमान वाटतो की बायको कशी असावी. गेली तीन वर्ष झाले, दिवाळी येवो दसरा येवो, नवरा या नात्याने कधीतरी दिवाळी असं वाटतं थोडंफार बायकोला सोनं घ्यावं, कधी कधी दिवाळीला असं वाटतं बायकोला नवीन कपडे घ्यावे. आपण हिंदू धर्मात जन्माला आलो, आपण शेतकऱ्याचे मुलं आहोत, आपल्याला असं वाटतंच की आपल्या बायकोने आज नवीन सोनं घालावं, उद्या नवीन साडी घालावी. बायको जितकी चांगली राहील, जितकं चांगलं दिसेल तेवढं नवऱ्याचं मन मोठं होतं. मी तुमच्यासारखा शेतकरी कुटुंबातला आहे, परंतु ज्या ज्या वेळेस अशी वेळ आली त्या त्यावेळेस अंजूच्या डोक्यामध्ये एकच होतं, मला ह्या वर्षी काही नको, पुढच्या वर्षी काही नको, पुढचे पाच वर्ष काही नको, परंतु बचत गट महिलांसाठी एक चांगली जागा घ्या आणि तिथे एक बचत गट भवन चांगलं उभा राहा, जेणेकरून जेणेकरून माझ्या महिलेला कमीत कमी पंचवीस हजार रुपये आणि जास्तीत जास्त पन्नास हजार रुपये दर महिन्याला मिळतील अशी आपण जागा घ्या आणि ती बचत गट चालू करा. मी लागलंच तर जुन्या साड्या दिवाळीला घालीन, जुनं सोनं घालीन, परंतु माझ्यासाठी बचत गट महिला एक चांगला उभा करा, जेणेकरून त्यांच्या वेळात वेळ काढून एक चांगला उपक्रम राबवेल. मला आपल्याला सांगायला अभिमान वाटतो की आपण आत्ताच सगळं करून सहा कोटी रुपयासाठी फक्त महिलांना इथे कॉलेजच्या जवळ जागा घेतली आणि आता बचत गट भवन आपण एवढ्या आठ दहा दिवसात त्या जागेचे लेवलिंग चालू आहे. जागेची लेवलिंग चालू झाली तर आपल्याला अधिकाराने अभिमानाने सांगतो तुमचा भाऊ म्हणून की महाराष्ट्रात नव्हे परंतु उत्तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा बचत गट भवन आणि <clears throat> बचत गट उद्योग या नांदगावमध्ये अंजुमच्या अध्यक्षतेखाली आणि या शिवसेनेच्या रणरागिण्या ज्या बसलेल्या आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली चालू आहे. आणि अजून सहा महिन्यांनी पुढच्या प्रत्येकीला पंचवीस ते पन्नास हजार रुपये माझी अंगणवाडी शिक्षिका असेल, मदतनीस असेल, तिची ड्युटी संपली, मला वाटतं बारा वाजता ड्युटी संपून जाते, चार पर्यंत ठीक आहे, तरी सुद्धा फावल्या दोन तासामध्ये तुम्ही ते काम करू शकता. असा हा सगळा कार्यक्रम असणार आहे. आपल्या कंपन्यांबरोबर टायअप झालेलं आहे. कंपनी आपल्याला कच्चा माल देणार आहे, आपल्याकडनं पक्का माल भरून घ्यायचा आहे आणि ते काम आपल्याला सगळ्यांना मिळणार आहे. जरी अंगणवाडी शिक्षिकेला वेळ नसेल पण घरामध्ये वहिनी असेल, जाव असेल, ननंद असेल, सुनबाई असेल, मोठ्या भावाची बायको असेल, लहान्या भावाची बायको असेल, भाच्या असतील, पुतणे असतील, यांना सुद्धा हे काम मिळणार आहे. म्हणून आणि फक्त मी नेहमी म्हणतो की आपल्या जुन्या लोकांनी सांगितलंय, मी हे जे काही सगळं उभं करू शकलो असेल ते फक्त या बहिणी भाच्यांच्या आशीर्वादामुळे. मी आजही आमदार असेल या माझ्या समोर बसलेल्या आणि या व्यासपीठावर बसलेल्या माझ्या बहिणी भाच्यांमुळे. ह्या जगामध्ये बहिणी भाच्यां इतका मोठा आशीर्वाद कोणीच देऊ शकत नाही. देवानंतर जर कोणाचे आशीर्वाद लाभत असेल, देवानंतर जर कोणाचे आशीर्वाद प्राप्त होत असेल, ती देवानंतर जर एखाद्या माझ्या माय भगिनीच्या मुखामधून चांगला जर शब्द आणि वाईट शब्द निघत असेल आणि देव जर देव मान्य करत असेल तर त्या बहिणी आणि भाचे या या ठिकाणी मला सांगत असतो. म्हणून आपल्या या सगळ्यांच्या आशीर्वादाने एक सुंदर असं बचत गट भवन चालू होतंय आणि ते बचत गट भवन ह्या वर्षभरात काहीच नाही, तुम्ही काहीच करू नका, फक्त एकच काम करा. सकाळी उठल्यावर देवपूजा करताना तुमच्या कुटुंबासाठी, मुलाबाळांसाठी, नवऱ्यासाठी, काही काही बाया भावांसाठी जे मागत असेल त्याच्यापैकी सुहास अण्णा आणि अंजू मोहिनी ह्या दोन वहिनीसाठी आणि भावासाठी मागा. एकच मागा, आमच्यासाठी त्यांच्या मनामध्ये जे प्रयत्न चालू आहे त्या प्रयत्नांना फक्त परमेश्वर तू यश दे, एवढंच मागा, बाकी काहीच मागू नका. आमच्या जर चांगला प्रयत्न चालू असेल तर शंभर टक्के परमेश्वर यश देईल. आणि आतापर्यंत तरी परमेश्वराने यश दिलंय. आमच्या मनामध्ये जर वाईट चालू असेल तर शंभर टक्के परमेश्वर अपयश देईल. म्हणून मी आपल्याला एकच विनंती करतो की रोज सकाळीच माझ्या एवढ्या माता भगिनींनी, मला माहिती आहे प्रत्येक महिला ही सकाळी उठल्यानंतर देवाजवळ नतम नतमस्तक होत असते. त्याच्यात तो बाबा आणल्यापासून तर जास्तच होत असेल शंभर टक्के. काय ना बाबाचं? प्रदीप मिश्रा. आपल्याला परत आणायचे बाबाला बरं का, पावसाळ्यामुळे नाही आणला बाबा, परत आणायचा आहे, परत एक लोटा जल महादेवाजवळ असेल. तेहतीस कोटी देवापैकी कोणतेही देव असेल, ह्या देवाजवळ आपण गेलं ना, एकच सांगा की आमच्यासाठी ह्या कुटुंबाच्या मनामध्ये जे चांगले प्रयत्न चालू आहेत, आमच्या उज्ज्वल भविष्यासाठी, आमच्या मुलांसाठी, आमच्या नवऱ्यासाठी, आमच्या मुलींसाठी, ह्या नवरा बायकोच्या आणि या शिवसेनेच्या रणरागिणीच्या मनामध्ये जे चांगले प्रयत्न चालू आहेत, ह्या प्रयत्नांना परमेश्वर तू यश दे.
एवढीच फक्त आपण प्रार्थना करा, एक सेकंदासाठी प्रार्थना करा, अशी हात जोडून मी तुम्हाला नम्र विनंती करतो. आणि आपण ती प्रार्थना कराल आणि आपल्या आशीर्वादामुळे तो बचत गट चांगला चालू होईल, बचत गट भवन चांगलं चालू होईल, बचत गट उद्योग चांगला चालू होईल आणि माझ्या सगळ्या माय भगिनींना काही ना काहीतरी फुल ना फुलाची पाकळी. कारण मी नेहमी म्हणतो, माझ्या ग्रामीण भागातल्या महिलांना कष्ट करण्याची, मेहनत करण्याची प्रचंड ताकद आहे, प्रचंड ताकद आहे. आज प्रत्येक भगिनी अंगणवाडी शिक्षिका हे सगळं करून घरात काम करत असेल, स्वयंपाक करत असेल, शेतीला मदत करत असेल, पाऊस आला असेल, पिकं नांगरायची असेल त्यावेळेस मदत करत असेल, मुलांचे शिक्षण करत असेल. म्हणून मी नेहमी म्हणतो की आम्हाला कष्टाची मेहनतीची सवय आहे, त्यामुळे ह्या कष्टाच्या मेहनतीमध्ये अजून का भर पडेल आणि कुटुंबाला, प्रपंचाला, मुलांचे भवितव्य उज्ज्वल होण्यासाठी अजून दोन रुपये मिळतील. म्हणून आपण हे उद्योग भवन चालू करतोय. आणि याच्यामध्ये सगळ्यात मोठा कोणाचा वाटा असेल तर तो अंजुमचा वाटा आहे. रोज एकही दिवस जात नाही की बचत गटाबद्दल चर्चा होत नाही, एकही दिवस जात नाही की महिलांच्या उद्योगासाठी चर्चा होत नाही. मला असं वाटतं की परमेश्वर कृपेने सगळं जुळून आलंय, आता फक्त त्याचं सत्यामध्ये उतरायचं आहे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. आपण या कार्यक्रमाला एका हाकेला साथ दिली, आपल्याला आवाज दिला आणि त्या आवाजाला आपण साथ दिली आणि आपण काय बोलतो बरी त्याला लोक बोलतो इथं बोल ना. आता खरे दूध संघावर दादागिरी आहे, पण तरी ठीक आहे. खरं तर दूध संघ हा शेतकऱ्यांसाठी आणि शेतकऱ्यांच्या मुलासाठी चालू केला होता, परंतु तुमच्यामुळे आज तुमची दादागिरी आहे की आम्ही महिला महिला दूध संघ आणि आपल्या महिलांना सुद्धा फावल्या वेळामध्ये, मी दूध संघाच्या बाबतीत नेहमी म्हणतो की सकाळी सात वाजेच्या आत आपल्या घरामध्ये हजार दोन हजार रुपये जमा होतात. ते कसे होतात? सकाळी उठलं, पहाटे उठलं, सहा साडेसहाला गाई म्हशी जे काय असेल आज जनावर ते पिळले, डेअरीत दूध टाकलं, बस पैसे आपल्या घरी. गाई म्हशी घ्यायच्या आहे, आपल्याला कर्ज लागत आहे, आता अंजुमनी बँक चालू केली, आपल्याला एक महिन्यात कर्ज. म्हणजे दूध संघ सुद्धा आपल्या महिलांच्या फायद्यासाठी होणार आहे. आणि पूर्वीचे दिवस गेले की फक्त पुरुषच गाई म्हशी पिळायचे, असं काही नाही राहिलं. आता माझ्या रणरागिण्या सुद्धा ह्या ज्या समोर बसलेल्या आहेत या सुद्धा शेण काढतात, गाई म्हशी पिळतात, दूध घालतात, गाड्या चालवतात. अनेक जणांकडे इथं स्कूटी असतील आता, अनेक जणांकडे. म्हणून आता माझ्या ज्या रणरागिणी ज्या बहिणी आहेत या सुद्धा दूध संघामध्ये काम करतील आणि त्याच्यामधून सुद्धा त्यांना कुटुंबाचं कुटुंब उज्ज्वल करण्यासाठी फायदा होईल, असे या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो. शासन दरबारी काही काम असलं तर अंगणवाडी सेविका प्रचंड प्रमाणात उपोषण करतात, परंतु मी नांदगावच्या माझ्या रणरागिणी महिलांना विनंती करतो नम्रपणे, आपलं जर काही काम असेल पहिले या भावाला किंवा या वहिनीला सांगा आणि ते नाही झालं तर आपण उपोषणाचा पवित्रा घ्या. आपलं काही काम असेल तर तुम्ही आम्हाला सांगा. आपलं काम भले महाराष्ट्राचं हो का न हो, परंतु नांदगावच्या सगळ्यांचं माझ्या रणरागिणींचं काम होईल असे या ठिकाणी मी आपल्याला आश्वासित करतो. या तुमच्या लाडक्या वहिनींकडनं आणि या तुमच्या लाडक्या भावाकडनं, मी खूप काही पैशावाला नाहीये, खूप मोठा प्रस्थापित नाहीये, परंतु तुमचा एक गोरगरीब भाऊ म्हणून एक छोटीशी साडी, एक छोटासा ड्रेस आणि दिवाळीसाठी जे काही काही उठण्यापासून ज्या ज्या वस्तू लागत आहेत ह्या गरीब भावाची देण म्हणून, ह्या गरीब भावाची भाऊबीज म्हणून आपण ती भेट स्वीकाराल अशी नम्रपणे आपल्याला विनंती करतो आणि आपण ती स्वीकारावा अशी आपल्याला नम्रपणे विनंती करतो. आणि जाता जाता या भावाकडनं, या वहिनीकडनं दोन घास जेवण करून जावा अशी या ठिकाणी मी, आणि आपण जेवण करून जाल अशी या ठिकाणी आपल्याला मी नम्र विनंती करतो. मला यायला थोडासा उशीर झाला त्याबद्दल सगळ्या बहिणींची दिलगिरी व्यक्त करतो. आणि जाता जाता पांडुरंगाच्या चरणी, परमेश्वराच्या चरणी एकच प्रार्थना करतो, इथे बसलेल्या माझ्या स्टेजवरच्या सगळ्या माझ्या बहिणी, समोर बसलेल्या सगळ्या माझ्या माता भगिनी, परमेश्वर यांना उत्तम आरोग्य देवो, निरोगीमय आरोग्य देवो आणि परमेश्वर यांच्यावर कसलंही दुःख देऊ नये. यांचं कुटुंब, यांचे मुलं, यांच्या घरामध्ये सगळ्यांमध्ये सुख शांती नांदो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि परत एकदा या सगळ्यांचे आशीर्वाद नेहमी मला लाभतील अशी तुमच्याकडनं सगळ्यांकडनं अपेक्षा करतो आणि थांबतो. आम्ही जे मनामध्ये या महिलांसाठी, या महिला उद्योगासाठी जे प्रयत्न करतो, ह्या प्रयत्नांना आपल्या आशीर्वादाने परमेश्वर यश देईल अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.